मुखेड तालुके के सावली गांव के बालाजी हनुमंत पोठेवाड़ की भूख हड़ताल शिद्दत इख्तियार कर गई है। सावली ग्राम पंचायत के सामने अमरन अपोषण पर बैठे बालाजी ने मांग की है कि सावली पंप ऑपरेटर के खाली ओहदे पर इनका तकर्रुर किया जाए। Meri Awaz News 24 live से बात करते हुए इन्होंने कहा कि साल 2008 से वो इस ओहदे पर 300 रुपये हाजिरी पर काम कर रहे हैं और अपनी मुस्तकिल नौकरी के लिए कोशिश कर रहे हैं, लेकिन अभी तक इनका कोई पुरसान हाल नहीं है। इन्होंने कहा कि सावली ग्राम पंचायत के ओहदेदार इनके एहतजाज पर ध्यान नहीं दे रहे हैं, लेकिन इनकी मांग पूरी होने तक वो भूख हड़ताल ख़त्म नहीं करेंगे। इस मामले की जानकारी लेने के लिए हमारे नुमाइंदे सैयद समी ने आला ओहदेदारों से फ़ोन पर बात करने की कोशिश की, लेकिन ओहदेदारों ने काम की मसरूफियात बताकर बात करने से इनकार कर दिया। ऐसे में बालाजी हनुमंत की इस भूख हड़ताल पर सारे गांव की नज़रें जमी हुई है। इंतज़ामिया इनकी मांगें पूरी करेगा या नहीं, ये देखना दिलचस्प होगा।
मुखेड तालुक्यातील सावळी या गावात आपण आज प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आज नेमकं आपल्यासोबत पुठेवाड बालाजी हनुमंत पुठेवाड हे नेमकं अमर उपोषणाला बसले आहेत आणि सावळी या ग्रामपंचायतसमोर आज पाहू शकता की आपण आज या चॅनलच्या माध्यमातून नेमकं त्यांना हे बसण्याची वेळ का आली आणि कशासाठी तुम्ही उपोषणात बसला?
सर, मला न्याय मिळावा म्हणून बसलेला आहे सर.
कोणतं काम करत होते आपण पहिलं?
मी सेवक आहो सर.
किती वर्षापासून काम करते?
मी 2008पासून करतो सर.
8पासून तुम्हाला पगार चालू होता?
मानधन होतं सर.
मानधन होता.
तिघंजण होता, एका पगारीमध्ये दोघं करत होता.
त्यानंतर हे ग्रामपंचायत जे आहे सेवक म्हणून तुम्ही नियुक्ती केव्हापासून तुमचं याच्यामध्ये आहे?
2008पासून आहे सर.
8पासून आहे. पगार भेटत होता तुम्हाला?
हो, भेटत होती ना सर.
नेमकं आता म्हणणं काय आहे तुमचं?
म्हणणं काय आहे, आता जागा जी रिक्त झालेली आहे सर, आजपत्र मी 15 वर्ष काम केलेलं आहे. मला आता न्याय भेटावा म्हणून बसलेला आहे मी. त्या जागेवर नियुक्ती करून घ्यायला पाहिजे मला. आजपत्र करून घेतो म्हणले, नियुक्ती करून घेतले नाहीत मला. जागा जी रिक्त झालेली आहे त्या जागेवर मला घ्यायला पाहिजे.
नेमकं आता जे आमरण उपोषण आज तुमचा पहिला दिवस आहे.
हो सर.
मग केव्हा परत बसणार आहात तुम्ही आता आमरण उपोषण?
आता माझा निकाल लागजे पत्र सर.
जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत उपोषण राहणार?
हो, उपोषण राहणार जोपर्यंत निकाल लागत नाही. योग्य ते न्याय करावं, योग्य ते न्याय मला भेटावं.
बालाजी पुठेवाड जे हनुमंत पुठेवाड हे ग्रामपंचायतसमोर अमर उपोषणाला बसले आहेत. नेमकं त्यांच्या मागण्यासाठी आपण आज थेट ग्राम पंचायत सावळी येथे आपले ग्रामसेवक येणार आहेत, ते आतापर्यंत आले नाही, आम्ही आल्यापासून बघला, परंतु आमच्यासोबत सरपंच, उपसरपंच. सर, काय ना सर आपलं?
राहुल संजय शिगरे.
हां सर, हे जे मागणी आहे त्या मागणी तो म्हणतो की आमची मागणी माझी मान्य होईपर्यंत मी अमर उपोषणात बसणार आहे.
हो,
आपलं नेमकं म्हणणं काय आहे?
शासन नियमानं आहे ते करू आम्ही. आमची बॉडी जी आहे 9 मेंबर असेल, आम्ही चर्चा केलेली नाही आणखी. तुम्हाला जे काय होईल त्याचे
याच्या पहिले बी ते निवेदन दिलेले आहेत.
हो ना, आम्ही कळवलं ना त्यांना, ग्रामसेवक साहेबांनी जे काय आहे ते कळवलं. हो, नाही ऑफिसला कळवलं जे काय आहे ते.
नाही सर, मला काही
आता ग्रामसेवक साहेब येतील, तुम्हाला जे म्हणजे विचारायचं आहे त्यांना विचारा, त्यांनी जे काय आहे ते आन्सर देतील तुम्हाला.
तर आपलं नेमकं म्हणणं काय आहे? मागणी ज्याची ते जे मागणी मान्य म्हणताना मागणी जी आहे ती रास मागणी आहे की नाही?
आणि 13 फेब्रुवारी 2021 रोजी आमची निवड झाली. मी उपसरपंच हे सॉरी मी सरपंच, त्यांनी उपसरपंच म्हणून. त्या दिवशीपासून त्यांनी आम्हाला कधी येऊन ग्रामपंचायतमध्ये मी सेवक आहे किंवा पंप ऑपरेटर आहे हा विषय काही मांडलाच नाहीत आणि त्यांनी आमच्या म्हणजे कार्यालयामध्ये येऊन कधी प्रश्नच मांडले नाहीत.
300 रुपयापासून तो काम करतो,
हो, ते आधी केले असतील, मी ते मान्य करत आहे. मी म्हणालो नाही
त्याला काही दिलेलं नाही, त्यांना पगार वगैरे दिलेला आहे, त्यांच्याकडे चेक आहे का तुम्हाला दिलेला?
नाही ना, आता आमच्या ग्रामपंचायतीला सेवक आहेत ना.
चेक दिलेला आहे तुमच्या ग्रामपंचायतकडूनच त्यांचे काम केलेले आहे.
हो ना, हो, आता ते साहेबाशी बोला ना, आणि आपण तर दिलेलं नाही. ग्रामसेवक साहेब आपलं सेवक आहेत ग्रामपंचायतचे, त्यांच्याशी विचारा काय ते. आता बाकी आमचा निर्णय घेऊ आम्ही. 9.
तेच होईल की आता.
बॉडीची मीटिंग केव्हा घेणार आहोत?
बॉडीची मिटिंग अजून काही ठरली नाही अजून. ग्रामसेवक येतील आज येतो म्हणजे 4-5 वाजे, पण आल्याच्यानंतर मग त्याला आपण विचार करू, त्याच्यावर चर्चा करून आपण त्याला सांगता येईल असं.
बरं, ग्रामसेवक
नाम काजी अलाउद्दीन मुनीरुद्दीन, मैं महाराष्ट्र राज्य ग्राम पंचायत कर्मचारी यूनियन 45 अकला के महाराष्ट्र का कार्याध्यक्ष हो, नांदेड़ ज़िले का अध्यक्ष हूँ।
जी
बालाजी पुट्टेवाड़ इसने एक मेरे पास एप्लीकेशन भेजा है कि मैं 7 तारीख से मरण उपोषण को लिए बैठा हूँ।
पुठेवाड
हाँ, हालांकि मेरे पास आज मुख्य सचिव इनके साथ मेरी मुलाकात थी मुंबई के अंदर, लेकिन ये अमरण उपोषण को बसने बैठा है, इसलिए मैंने वहाँ की मीटिंग को छोड़ते हुए हमारे जो ज़िम्मेदार है वो गए हैं, मैं यहाँ पे आया हूँ। मैं अर्धापुर से यहाँ तक तकरीबन 120 130 किलोमीटर आया हूँ, लेकिन यहाँ जब आया हूँ तो ना यहाँ पे सरपंच है ना ग्राम सेवक है, कुछ गांव के चंद लोग जिसको इसकी हमदर्दी है वो यहाँ पे आए हुए हैं। मेरे एक हमको ज़िम्मेदार बोल के एक होमगार्ड भी शासन ने भेजे हैं। त्याच्यानंतर ग्रामसेवकाला फोन लावलं, पण ते कौरक्षेत्राच्या बाहेर आहे।
ग्रामसेवक
ग्रामसेवक वास्तविक पाहता यानं निवेदन दिल्यानंतर त्याने या ठिकाणी राहायला पाहिजे।
काय नाव आहे ग्रामसेवक?
ग्रामसेवक वडजे म्हणून ग्रामसेवक आहेत। आता मी मुखेडला जाणार असो, इथून पुन्हा यांची भेट देऊन, इथले सरपंचला भेटून, इथले बॉडीला भेटून, इथले सदस्याला भेटून याच्या पदरात जोपर्यंत न्याय भेटणार नाही, मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन फोर्सतर्फे याला पुरेपूर आम्ही साथ देऊ।
बिलकुल योग्य आहे, कारण की आमचे ग्रामपंचायतचे कर्मचारी जे आहेत ते मागील 2008 पासून येथे सेवक म्हणून काम करत आहेत आणि येथील जे रिक्त झालेले पद आहे हे यांनाच भेटायला पाहिजे असं आम्ही संघटनेकडून मागणी करतो आहोत किंवा त्यांच्या आम्ही पूर्ण सपोर्ट करत आहोत.
त्यांचे एकामध्ये दोन जण वाटून घेत होते पगारी, आमच्या हातावरून त्यांना देत होत्या. मग नंतर दुसरे झाले, त्यांनी आता त्याला नकार दिले.
नेमके नकार देण्याचं कारण काय त्यांचं?
आता त्यांचं कारण काय सांगता येते सर, दुसरी घ्यावा माणूस असे हेतू त्यांचे. आम्हाला म्हणता येणार गावगाड्याचं काम.
गावकरी सुद्धा आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने गावकरी सुद्धा आज या सावळीमध्ये बालाजी पुठ्ठेवाड हा व्यक्ती जो आज 300 ते 400 रुपयापासून जो काम करत होता, आज अचानकपणे त्यांना कामावरून काढून कमी करण्यात आलं. त्याच्या निषेधार्थ त्यांनी आज सावळी येथे आमर उपोषणाला बसलेले आहेत आणि संपूर्ण गावकरी त्यांच्या पाठिंबा देत आहे. यानंतरही यांचं म्हणणं आहे या उपोषणकर्त्याचं की जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अमर उपोषण चालू राहणार आहे. त्यानंतरसुद्धा काम बंद आंदोलन तसेच उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे ते अमर उपोषणाला बसतील. मुखेड शहराहून सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Savali.